Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत सामान्य विज्ञान इयत्ता सातवी यावरील पाठ आपला सहावा भौतिक राशींचे मापन यावरील स्वाध्याय. तर स्वाध्याय पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अ, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? तर पहा याचं उत्तर, एखाद्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात मित्रांनो. तसेच एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करत असते त्याला त्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन म्हणतात मित्रांनो. तसेच प्रत्येक ग्रहांवरील गुरुत्वाकर्षण निरनिराळे असते, त्यामुळेच एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहांवर वेगवेगळे वजन भरत असते मित्रांनो. यामागील त्याचं उत्तर आहे. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक आ, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? तर याचं पहा मित्रांनो उत्तर, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात आम्ही पुढील काळजी घेऊ, जसे की कोणतेही मापन करताना योग्य साधने वापरू, या साधनांचा योग्य पद्धतीने वापर करू, तसेच आपण घेत असलेले वस्तू प्रमाणित मापाने योग्यरित्या मोजले आहेत की नाहीत याची शहानिशा करू, तसेच वापरण्यात येणारे वजने योग्य आहेत की त्याऐवजी एखादी दगड वापरला जातो हे लक्षात घेऊ. तर पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न ई, वस्तुमान व वजन यांमध्ये फरक काय? पहा मित्रांनो, आपल्याला खाली वस्तुमान व वजन यांमधील फरक दाखवला आहे. वस्तुमान म्हणजे काय? तर पदार्थातील द्रवसंचयाला वस्तुमान म्हणतात. तसेच वजन म्हणजे काय? तर वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात मित्रांनो. वस्तुमान ही जर अदिश राशी आहे तर वजन ही सदिश राशी आहे मित्रांनो. वस्तुमान सर्व परिस्थितीत तेवढेच भरते, परंतु वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि निरनिराळ्या स्थळी वेगवेगळे भरत असते मित्रांनो. पहा आपला प्रश्न क्रमांक दोन मित्रांनो, सांगा लावू मी कोणाशी जोडी. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गट अ त्यानंतर गट ब दिला आहे. तर आपली पहिली वेग याची जोडी मित्रांनो आपला असेल ई मीटर पर सेकंद. तर पहा दुसरी क्षेत्रफळ याची असेल मित्रांनो उ चौरस मीटर. पहा तिसरी जोडी मित्रांनो आकारमान याची जोडी असेल मित्रांनो अ लिटर. पहा चौथी जोडी मित्रांनो वस्तुमान याची जोडी असेल आ किलोग्राम. पाचवी जोडी पहा मित्रांनो घनता ई किलोग्राम घनमीटर. तर पहा मित्रांनो, पाहूया उदाहरणासहित स्पष्ट करा.
अ अदिश राशी. पहा मित्रांनो, यातील अदिश राशी केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येते. जसं की मित्रांनो लांबी, वस्तुमान, क्षेत्रफळ, तापमान, घनता, कालावधी या कार्य इत्यादींची राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचाच म्हणजेच मूल्य व एककाचा वापर होतो. अशा प्रकारे आपल्याला उदाहरण आणि ते स्पष्ट करता येईल अदिश राशी. पहा मित्रांनो सदिश राशी, त्याचं उत्तर पहा. सदिश राशी या परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येतात. जसं की विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. त्याचं उदाहरण पहा मित्रांनो, आकाशात दक्षिणेकडे पाचशे किलोमीटर प्रतितास वेगाने चाललेले विमान व अवकाशात पूर्वेकडे पाचशे किलोमीटर प्रतितास वेगाने चाललेले विमान यात काय फरक आहे मित्रांनो? तर येथे चाल समान आहे परंतु गतीची दिशा वेगळी आहे मित्रांनो, त्याला सदिश राशी आपण म्हणतो. पहा मित्रांनो पुढं मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. मित्रांनो आपल्याला मापनात आढळणाऱ्या ज्या त्रुटी आहेत त्या उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करण्यास सांगितले आहे. तर पहा त्याचं उत्तर, मापनात आढळणाऱ्या महत्त्वाच्या त्रुटी म्हणजे त्यातलं अ पाहूया, योग्य साधनांचा वापर न करणे. त्यात पहा मित्रांनो, काही वेळा भाजीवाले किंवा दुकानदार प्रमाणित वजने वापरत नाहीत, त्यामुळे ते करीत असलेल्या वजनात फेरफार होण्याची शक्यता असते मित्रांनो. दुसरं पहा, पेट्रोल किंवा डिझेल विकत घेताना इंडिकेटरवर योग्य पद्धतीने लक्ष दिले जात नाही, त्यावेळेस हे फेरफार करता येते मित्रांनो. पहा त्याच्यानंतर ब, साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. या साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करण्यास पहा मित्रांनो, पहिलं दैनंदिन जीवनात मापन करण्याची साधने म्हणजे जसं की मित्रांनो तराजू, तानकाटा, फूटपट्टी, दूध मापनाची मापे इत्यादींचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही, त्यावेळेसही आपल्याला त्या त्रुटी आढळून येते. तसेच मापन करताना तराजूचा काटा फेरफार करून वापरला जातो. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने सांगता येतील. तर पहा मित्रांनो आपला पुढील प्रश्न पाच, कारणे लिहा. तर पहिला प्रश्न आहे, शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागांची मापे निरनिराळी असतात, त्यात काही प्रामाणिकरण नसते, त्यामुळे शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही ठरत मित्रांनो. पहा आपला प्रश्न क्रमांक दोन, ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. मित्रांनो सतत वापराने वजन व मापे प्रमाणित न राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मापनांच्या वेळी ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन आणि मापे यांची तपासणी करणे जरुरीचे आहे. पहा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सहावा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. तर मित्रांनो आपल्याला अचूक मापनाची आवश्यकता व त्याची साधने स्पष्ट करायला लावले. पहा याचे उत्तर, अचूक मापनाची आवश्यकता पुढील बाबींवर अवलंबून असते मित्रांनो, जसं की दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक असले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात.
जसं की शरीराचे अचूक तापमान बघण्यासाठी तापमापक देखील आता डिजिस डिजिटल पद्धतीचे झाले आहे मित्रांनो. त्याच प्रकारे पहा पुढील मापन करवायच्या वस्तू मौल्यवान विशेष महत्त्वाच्या असतील तर त्याचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे केले पाहिजे मित्रांनो. उदाहरणार्थ सोने, चांदी इत्यादींच्या वस्तुमानाचे मापन करताना ही दक्षता घेतली पाहिजे मित्रांनो आपण. जसंच योग्य त्या साधनांचा वापर मापनासाठी केला पाहिजे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची सूक्ष्म मापनही अचानकपणे करणारी साधने आता उपलब्ध आहेत मित्रांनो. तर पहा अशा ठिकाणी आपला मित्रांनो स्वाध्याय पूर्ण झाला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.